Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सगळं मस्त फ्रेश झाली आहे आणि सगळ्यांचा चहा वगैरे झाला आहे. आणि आता आत्यां त्यांना जायचं आहे डाऊसला, कारण आत्यांना दोन तीन दिवस राहायचं आहे तिथं. आणि दादांना जायचं आहे, जे आत्यांच्या गुरुभावाचं लग्न झालं तर त्यांची नवरी आणायला दादांना जायचं आहे कुठेतरी, काही कोणतं काय मला नाही माहिती. तर तिथं दादांना जायचं आहे आणि तसंच दीदीला आणि रिवाला पण सोडणार आहे. तर आता आज मी घरी एकटीच असणार. आज म्हणजे दोन तीन दिवस एकटीच असणार, म्हणजे हे सगळे असतील पण आता आत्या नसणार. हे बघा, रिवा मस्त सकाळी सकाळी लवकर रेडी झाली आज, कारण रिवाला जायचंय तिच्या घरी.
बाय बाय, आज आम्ही चाललोय आमच्या घरी.
Bye bye. तू चालली घरी?
सांग कुठं चालली तू? कुठं चालली तू मग?
नाही जायचं तिला,
झोपायचं दिला.
झोप नसन झाली. रिवा तिच्या मम्मीच्या आधी उठून रेडी झालेली.
Bye bye subscribers, bye bye
Bye bye bye bye. आत्या पण चालले आहे दोन तीन दिवस सुट्टीसाठी, तसंच रिवाला आणि दीदींना पण सोडणार आहे.
bye bye
तिला वाटतंय मला नाही न्यायची.
हो
Bye bye
bye bye.
मामी ये पुढं पटकन. मामी मलाच करा कोणी bye bye.
bye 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 bye.
Bye bye bye. मी
Bye bye
हा.
बसली का बया?
bye bye.
आता रिवा सगळ्यांना बोर होईल. आणि आत्यान ते पण गेले आता, आत्या दोन तीन दिवस येणार नाही. दीदींना परत दवाखान्यात यायचंच आहे दोन तीन दिवसांनी. तर आत्या म्हणे मी तेव्हाच येईन, मग तेवढंच आत्यांना दोन तीन दिवस सुट्टी पण भेटेल. मग म्हटलं ठीक आहे, राहा तुम्हाला राहायचं असेल तोपर्यंत. मग आता मला पण बोर होईन घरात, मी एकटीच राहीन. हे दोघं तर काही एकदा वरती गेले पटकन खाली येत नाही. हे बघा सगळं काम आवरलंय माझं, जेवण वगैरे झाले. आता फक्त दादांचं जेवण राहिलेलं आहे, तर त्यांना गरम गरम ज्वारीची भाकर खायची, तर मग गरम ज्वारीची भाकर बनवीन. माझं सगळं काम आवरलं आहे, जेवण वगैरे झालं आहे, अजून दादांचं जेवण बाकी आहे, पण दादा नाही आले अजून जेवायला. तर मला खूप बोर होतं आहे. मग म्हटलं चला थोडा वेळ सिरियल वगैरे बघते, मग थोडा आराम करेल. एकटीच घरात बसून बसून खूप बोर झालेलं आहे. आता थोड्या वेळ वरती त्यांच्याकडे जाऊन येते, थोडंसं त्यांच्यासोबत गप्पा मारून येते. आणि ते दोघं असे आहे ना, जेव्हा एकटं असतं ना घरी, समजा मी एकटी आहे किंवा दीदी एकटी आहे, आम्ही जर कोणी एकटं असलो किंवा आत्या एकटं आहे, ते काय करते की लवकर खालीच येत नाही, दिवसभर खाली येत नाही. मग जेव्हा सगळे असते ना मग सारखी खाली येते, जेव्हा कोणीच नसतं ना घरी मग बोर होतं माणसाला, मग ते खालीच येत नाही, वरतीच बसते. या मुगाच्या शेंगा वाळू घातलेले आहे. ऊन तर नाही पडत आहे, पण मग बाहेर जर टाकले ते थोडं थोडं ऊन पडत होतं, पण बाहेर टाकल्यात लगेच पाऊस येतोय. त्याच्यामुळे मध्येच टाकल्या म्हणजे पाऊस आला तरी काय प्रॉब्लेम नाही, जरा सुकून जातील त्या इथं. दुपारचे वाजली दोन आणि आमच्या यांना झाली साबुदाण्याची खिचडी खाण्याची क्रेविंग्स. मला तर त्यांचे डोहाळे पूर्ण करावेच लागतील, त्याच्यासाठी मी आता खिचडी बनवते. तर आणि मला एक कमेंट पण होती, आजच्याच ब्लॉगला कमेंट वाटतं की तुमची खिचडी अशी मोकळी मोकळी कसं काय होती, तर रेसिपी सांगा. तर काहीच नाही, जशी आपण खिचडी बनवतो तशीच बनवते, फक्त जेव्हा आपण साबुदाणा डायरेक्ट याच्यात नाही टाकायचा, त्याच्यात पहिले साबुदाणा त्याच्यात पहिले शेंगदाण्याचा कूट मिक्स करायचा साबुदाणा आणि मग तो परतवायला टाकायचा, म्हणजे खिचडी मोकळी होती, चिकट नाही होत. आणि काही वेळेस काही साबुदाणा पण थोडासा वेगळा असतो, तो भिजल्यानंतर असा चिकट होऊन जातो, मग त्याच्यामुळे खिचडी काही वेळेस अशी मोकळी नाही होत. आणि काही वेळेस भिजवण्याचं पण हे होतं, जर जास्त पाणी राहिलं त्याच्यात तरी पण चिकट होतो. असं साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेतलंय. मस्त अशी खिचडी बनत आलेली आहे. तर
Thank you.
Welcome.
तुला खायची?
टेस्ट करा, टेस्ट करा म्हणले, वास घ्या नाही. चांगली का? चांगली. नेमकी आजच्याच ब्लॉगला एक कमेंट येईल होती, तुमची खिचडी अशी मोकळी मोकळी कसं काय होती म्हणजे रेसिपी सांगा. आणि लगेच माझ्या नवऱ्याला खिचडी खायची झाली.
त्या कमेंट वाचली होती म्हणूनच.
येस. <laughs> बरं पा, वाचली तरी होती का खोटं बोलत होती? मी वाचली होती. तर मस्त फ्रेश झाली आणि आता सव्वा पाच वाजले, तर स्वयंपाकाची तयारी करते, कारण सहा वाजेपर्यंत त्यांना जेवायला द्यायचं आहे. आणि आज मला बनवायचं आहे डांगर आणि चपाती. तर स्वप्नील दादांना तर ते हरभरे वगैरे तेच द्यायचे इकडून, कारण ते रात्री भाजी पोळी नाही खाणार आहे. आणि दादा पण नाही आलेले अजून, ते नवरी आणायला गेले होते, तर त्यांना पण उशीरच झाला, येतील थोड्या वेळात. तर चला पटपट स्वयंपाक बनवून घेते. बघा हे बघा, मस्त डांगर कापून घेतला आणि मी डांगरात कांदा टाकते. कांद्याने खूप छान लागतं डांगर. मला पण आधी डांगर आवडत नव्हतं, पण जेव्हापासून कांदा टाकायला लागले तेव्हापासून मस्त लागतं. तुमच्यासोबत डांगरच्या भाजीची रेसिपी शेअर करते. तर आधी जिरे टाकते आणि आता कांदा टाकून घेते. कांदा तर परतला आहे, आता त्याच्यात ही मिरची आणि लसूण टाकू.
थोडीशी हळद टाकली. आता मस्त डांगर शिजून द्यायचं. हे बघा डांगर मस्त शिजलंय. आता त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकते. तर मस्त आपली डांगराची भाजी रेडी. हो भाजी चांगली झाली का? काय काय झालं माहिती आहे का? तुम्ही सांगितलं बटाट्याची चटणी कर, मग मी व्लॉग शूट केला, सांगितलं मला काय भाजी बनवायची. परत माझ्या डोक्यात आलं बटाटे पाहिली, म्हणलं नको.
हम्म.
मी तुम्हाला फोन केला, म्हणलं शिमला मिरची बनविते. परत व्लॉग शूट केला, शिमला मिरची सांगितली. परत फ्रीज उघडलं शिमला मिरची घ्यायला, पाहिलं अरे डांगर, आत्या म्हणले संध्याकाळी डांगर कर. परत डांगर.
परत डांगर सांगितलं.
तीनदा व्हिडिओ काढला.
तिन्ही टाकून दे मग. तुला नाही करत जेवण?
दादा मी करीन ना आता. तुम्ही काय थांबते का आमच्यासाठी? तुम्ही मोठे माणसं, मोठे लोक, मोठे डाएट तुमची.
हम्म. एवढं काम करावं लागतं मला, काय सांगावं तुम्हाला.
लोणचं आणायला लावलं, एवढं काम आहे मोठं.
मग
बरोबर आहे, आत्या गेल्या ना त्याच्यामुळे तुमच्यावर लय लोड आला.
लय लोड. मम्मी गेली तर करमत आहे की तुला?
नाही ना, लय बोर झालं. तुम्ही दोघं असे का खालीच येते नाही, कोणी नसल्यावर तर येतच नाही.
थोडीशी दोन तीन दिवस काळजी घ्या भाऊ तिची.
बर्फीचं चालू आहे खेळायचं काम. मस्त फ्रेश झाले. आता स्वयंपाकाची तयारी करते, कारण पाच वाजत आले आणि यांचं जेवायचं सहा वाजताचा टाईम आहे. तर ते म्हणे की बटाट्याची चटणी बनव कांदा घालून. तर बटाट्याची चटणी आणि चपाती बनवायची दादांना. तर ते मूग हरभरे वगैरे तेच उकडायचे, दादा नाही खाणारे रात्री भाजी पोळी. फ्रेश मस्त फ्रेश झाले आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची, कारण आता सव्वा पाच वाजत आले आणि सहा वाजेपर्यंत त्यांना जेवायला द्यायचं आहे. तर आज मला बनवायची शिमला मिरची आणि चपाती. आणि स्वप्नील दादांना तर ते हरभरे वगैरे तेच उकडून द्यायचे, कारण ते रात्री भाजी पोळी नाही खाणार आहे. तर मस्त फ्रेश झाली आणि आता सव्वा पाच वाजले, तर स्वयंपाकाची तयारी करते, कारण सहा वाजेपर्यंत त्यांना जेवायला द्यायचं आहे. आणि आज मला बनवायचं आहे डांगर आणि चपाती. तर स्वप्नील दादांना तर ते हरभरे वगैरे तेच द्यायचे इकडून, कारण ते रात्री भाजी पोळी नाही खाणार आहे. आणि दादा पण नाही आलेले अजून, ते नवरी आणायला गेले होते, तर त्यांना पण उशीरच झाला, येतील थोड्या वेळात. तर चला पटपट स्वयंपाक बनवून घेते.